आम्ही बंड केल्यामुळे भाजप सत्तेत, गुलाबराव पाटलांचा भाजपला सवाल. राज्यभर महायुतीचे मेळावे होत असताना त्यांच्या घटक पक्षांनी मात्र भाजपवर नाराजी व्यक्त केल्याची घटना घडत आहे. जळगावमध्ये महायुतीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्यासह गुलाबराव पाटलांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही बंड केल्यामुळेच भाजप सत्तेत आल्याचं राज्याचे मंत्री आणि शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. आम्ही बंड केले नसतं तर तुम्हाला सत्ता मिळाली असती का, असा थेट सवाल गुलाबराव पाटलांनी भाजपला विचारला. तसेच राम मंदिर कोणाची खाजगी प्रॉपर्टी नाही असंही ते म्हणाले. राज्यात महायुतीचे सरकार असताना या महायुतीमध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टीने आज जळगावमध्ये कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. गुलाबराव पाटील म्हणाले की तुमच्या वेळेस बरोबर होते आणि आमच्या वेळेला गडबड होते असल्याचा आरोप केला आहे. शिवसेनेत असताना आम्ही भाजपसोबत गेलो, त्यावेळी वर्षभर आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला काय त्रास सहन करावा लागला हे आमच्या कुटुंबाला माहीत. आमचं काय होईल हे माहीत नसताना आम्ही धोका पत्करून आपल्यासोबत आलो आहोत याची जाणीव ठेवायला हवी. राम मंदिर सोहळा प्रश्नावरही मंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजीचा सूर लगावला. ते म्हणाले की मागील काळात मशिदी पडली त्यावेळी आपणही त्यामध्ये सहभागी होतो, आपल्याला जेलमध्ये जावे लागले होते. राम सर्वांचे आहेत, रामाला प्रायव्हेट कंपनी करू नका. आगामी काळात निवडणुका डोळ्यासमोर असल्याचं पाहता आता महायुतीमधील तिन्ही पक्षातील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी समन्वय साधून निवडणुकात सहभागी झाले तर यश नक्की मिळणार आहे. केवळ लोकसभा आणि विधानसभाच नव्हे तर सर्वच निवडणुकीत एकीने लढायला हवे अशी अपेक्षा ही गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली आहे. शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनीही भाजपवर नाराजी व्यक्त करताना म्हटलं की गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना भाजपा युती आहे, मात्र शिवसेनेनं कधीही गद्दारी केलेली नाही. मात्र माझ्या उमेदवाराच्या वेळीच एका अपक्ष उमेदवाराला पुढे करण्यात आले, एवढंच काय तर नंतर त्याला भाजप तालुका अध्यक्ष बनवण्यात आले. बाजार समिती निवडणुकीमध्येही भाजपने युतीधर्म निभावला पाहिजे होता, मात्र त्यावेळीही त्यांनी साथ दिली नाही. भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या समोर शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार किशोर पाटील यांनी व्यक्त केलेली नाराजी पाहता महायुतीमध्ये वरवर आलबेल दिसत असलं तरी आता मात्र धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.